व्यायामशाळेचं मागणी आहे ती तरुणांना व्यायामशाळा एक मिळावी. आणि दुसरी गोष्ट म्हणजे गावांतर्गत काँक्रिटीकरण रस्त्याचं एक प्रस्ताव तयार केलेला आहे, त्यालाही आपल्याकडून मान्यता मिळावी. भाऊ, तुम्ही कामं तर खूपच केली, म्हणजे गावात दुसऱ्या कोणाचे कामच नाही आमच्या, फक्त तुम्हीच कामं केली. जर मागील ते काम, दवाखान्याचा माणूस गेला त्याला कधी भाऊनी मागायला लावलं नाही. तुम्ही कुठलाही प्रश्न घेऊन जावा, भाऊनी एकदाही मागायला लावलं नाही. प्रत्येक वेळी त्या त्या प्रश्नाचं निरसन करून त्या त्या ठिकाणी निधी टाकून एवढा मोठा निधी.
माणदेश श्रीनाथ न्यूजमध्ये सर्वांचे पहिल्यांदा स्वागत. थादाळे गावांतर्गत रस्त्याचं आज सर्वे पूर्ण झाला आणि त्यामध्ये कोणत्या कोणत्या ठिकाणी रस्ते येणार ते एक आपण या ग्राफिकच्या माध्यमातून पाहणार आहोत. आणि या सर्व कामाची पहिल्या टप्प्यामध्ये दखल घेतली ते आपले ग्राम विकास खातं आपल्या तालुक्याचे माननीय नामदार श्री जयकुमार गोरे भाऊ, ग्रामविकास आणि पंचायत राज कॅबिनेट मंत्री यांच्या माध्यमातून आपल्या तालुक्यातील 5 गावाच्या पहिल्या याद्यामध्ये आपल्या गावाचा समावेश झाला आणि त्या अंतर्गत आपल्या आंधळी गटातील बिदाल गटातील ग्राम झेडपीचे सदस्य अरुणाबा गोरे यांच्या माध्यमातून आज या कामाचा गावांतर्गत रस्त्यांचा सर्वे झाला. त्यामध्ये 1 नंबर अंकुश अण्णा शिंगाडे यांच्या घरापासून यशोदा नामदेव वाघमोडे यांच्या घरापर्यंतचा हा रस्ता कॉन्क्रीट रस्ता आहे. 277 लांबी आहे. दुसरा रस्ता मुख्य रस्ता ST stand ते श्रीनाथ म्हस्कोबा मंदिर या दरम्यानचा रस्ता आहे. त्यामध्ये 165 लांबीचा हा रस्ता पाईप गटार आणि कॉन्क्रीट रस्ता आहे. 3 नंबरचा रस्ता आहे थादाळे विकास सोसायटी ते अरविंद शिंगाडे घरापर्यंत 200 मीटरचा हा रस्ता आहे. यामध्ये कॉन्क्रीट हा बी कॉन्क्रीट रस्ता आहे. चौथा क्रमांक आहे विजया भोसले यांच्या घरापासून ते सीताबाई शिंगाडे यांच्या घरापर्यंतचा 226 मीटरचा कॉन्क्रीट रस्ता आहे. पाचवा रस्ता आहे शामराव जगदाळे परडा ते मंगल पवार घर 150 मीटरचा कॉन्क्रीट रस्ता आहे. आणि सहावा रस्ता आहे सहावा रस्ता विठ्ठल शिंगाडे घरापासून ते दगडूदादा शिंगाडे आणि तेथून पुढे जिल्हा परिषद शाळा थादाळे आणि त्यालाच पहिल्या रस्त्याला दत्तनगरमध्ये जोडणारा अंकुश डायव्हर शिंगाडे या पद्धतीनं या 380 मीटरचा अशा पद्धतीनं ही सर्व गावांतर्गत रस्त्याचं कॉन्क्रीटीकरण आज सर्वे पूर्ण झालेला आहे.